एक राऊंड बाबा आपला महात्मा गांधी पुतळ्याच्या राऊंड मारून इथे यायचे सर्वांनी. महात्मा गांधी जवळ ये. महात्मा गांधी पुतळ्याच्या इथे यायचे सर्वांनी. सर्वांनी महात्मा गांधी पुतळ्यापासून इथे यायचे. मग ते आपली सभा इथं. हे तीर एक कमान. अरे अमोखा अमोखा, अरे अमोखा, आरक्षण आमच्या हक्काचं. अरे आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. आदिवासी बचाओ, दोघं स्वतः आदिवासी बचाओ, आदिवासी बचाओ. अरे कोण म्हणतं देणार नाही? अरे कोण म्हणतं देणार नाही? आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. एक तीर एक कमान, एक तीर एक कमान. अरे कोण म्हणतं देणार नाही? अरे कोण म्हणतं देणार नाही? एकूच चले, एकूच चले, अरे एकूच चले, एकूच चले. अमोखा अमोखा, आरक्षण आमच्या हक्काचं. अरे थांबणार नाही, थांबणार नाही, थांबणार नाही, थांबणार नाही. अरे कोण म्हणतं देणार नाही? अरे कोण म्हणतं देणार नाही? अरे आरक्षण आमच्या हक्काचं, अरे आरक्षण आमच्या हक्काचं. संविधान की रक्षा कौन करेगा? संविधान की रक्षा कौन करेगा? अमोखा अमोखा.
बिरसा मुंडा जिंदाबाद, टंट्या मामा जिंदाबाद, त्या हक्काच्या अंबाजी महाराज की.
सर्वांनी आता इथं मॅटच्या मागे बसायचे आहे. मॅटच्या मागे कृपा करून सर्वांनी मॅटच्या मागे बसायचे आहे. या बाकी गाड्या असतात त्या गाड्या असतात थोडं हलवून घ्यायचं. पोलीस कर्मचाऱ्यांना विनंती आहे, रस्त्यावरती ज्या गाड्या असतात त्यांनी हटवून घ्यायच्या आहे. इकडे लावून दे, इकडे लावून दे, हे बॅनर इकडे लावून दे दादू, बॅनर इकडे लावून दे, बॅनर लावा.
विनंती करतो की त्यांनी समोर इकडे बाबासाहेब पुतळ्याकडे येऊन जायचे आहे आणि जिथं क्षमता आहे तरी सगळ्यांना विनंती आहे की त्यांनी आहे तिथं बसून घ्यायचे आहे.